नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषदच्या एक्झाममध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, नगर परिषदच्या तीन हजार दोनशे पंधरा जागा लवकरच येत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. भारतातील पहिली नगर परिषद कोणत्या शहरात स्थापन झाली? ऑप्शन आहे अ मुंबई, ब कोलकाता, क मद्रास, ड दिल्ली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क मद्रास. भारतातील पहिली नगर परिषद मद्रास या शहरात स्थापन झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन. नगर परिषद ही कोणत्या प्रकारच्या शासन प्रणालीचा भाग आहे? ऑप्शन आहे अ ग्रामीण शासन, ब नागरी प्रशासन, क केंद्र शासन, ड खाजगी संस्था. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब नागरी प्रशासन. नगर परिषद ही नागरी प्रशासन या प्रकारच्या शासन प्रणालीचा भाग आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. नगर परिषद अंतर्गत निवडून आलेल्या प्रमुख व्यक्तीस काय म्हणतात? ऑप्शन आहे अ आमदार, ब महापौर, क सभापती, ड सरपंच. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क सभापती. नगर परिषद अंतर्गत निवडून आलेल्या प्रमुख व्यक्तीस सभापती असे म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. नगर परिषद क्षेत्रात कोणती सेवा अनिवार्य आहे? ऑप्शन आहे अ विद्युत पुरवठा, ब पाणी पुरवठा, क दूरसंचार, ड पोलीस संरक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब पाणी पुरवठा. नगर परिषद क्षेत्रात पाणी पुरवठा ही सेवा अनिवार्य आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच.
नगर परिषदेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ऑप्शन आहे अ तीन वर्षे, ब चार वर्षे, क पाच वर्षे, ड सहा वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क पाच वर्षे. नगर परिषदेचा कार्यकाल हा पाच वर्षे इतका असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. नगर परिषद कायद्यानुसार सदस्यांची निवड कशी केली जाते? ऑप्शन आहे अ थेट मतदानाद्वारे, ब राज्यपालाद्वारे, क केंद्र सरकारद्वारे, ड विधानसभेमार्फत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ थेट मतदानाद्वारे. नगर परिषद कायद्यानुसार सदस्यांची निवड थेट मतदानाद्वारे केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सात. नगर परिषद कोणत्या प्रकारचे कर वसूल करते? ऑप्शन आहे अ प्राप्तिकर, ब मालमत्ता कर, क सीमा शुल्क, ड वस्तुसेवा कर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब मालमत्ता कर. नगर परिषद ही मालमत्ता कर वसूल करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. महाराष्ट्रात नगर परिषद अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे अ एकोणीसशे एकोणपन्नास, ब एकोणीसशे पासष्ट, क एकोणीसशे अडुसष्ट, ड एकोणीसशे बहात्तर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क एकोणीसशे अडुसष्ट. महाराष्ट्रात नगर परिषद अधिनियम एकोणीसशे अडुसष्ट या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. नगर परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे अ मुख्याधिकारी, ब आयुक्त, क नगराध्यक्ष, ड मंत्री. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ मुख्याधिकारी. नगर परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी मुख्याधिकारी हा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दहा. नगर परिषदेचे मुख्य उद्दिष्ट काय असते? ऑप्शन आहे अ लष्करी प्रशिक्षण, ब आर्थिक गुंतवणूक, क नागरी सुविधा पुरवणे, ड न्यायदान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, नागरी सुविधा पुरवणे. नगर परिषदेचे मुख्य उद्दिष्ट नागरी सुविधा पुरवणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. नगर परिषदेतील किमान सदस्य संख्या किती असते? ऑप्शन आहे अ दहा, ब तेरा, क सतरा, ड वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, सतरा. नगर परिषदेतील किमान सदस्य संख्या सतरा इतकी असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. नगर परिषदेच्या सभासदांची निवड ही कोणत्या प्रणालीने होते? ऑप्शन आहे अ नामनिर्देशन, ब अप्रत्यक्ष मतदान, क थेट मतदान, ड राज्यपाल निवडतो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, थेट मतदान. नगर परिषदेच्या सभासदांची निवड थेट मतदानाद्वारे केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. Nagar parishad कोणत्या प्रकारच्या शहरी भागासाठी असते? ऑप्शन आहे अ मोठे महानगर, ब ग्रामीण क्षेत्र, क लहान आणि मध्यम शहरे, ड केवळ राजधानी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, लहान आणि मध्यम शहरे. Nagar parishad ही लहान आणि मध्यम शहरे या भागासाठी असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. नगर परिषदेचा अधीक्षक अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे अ सरपंच, ब ग्रामसेवक, क मुख्याधिकारी, ड तहसीलदार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, मुख्याधिकारी. नगर परिषदेचा अधीक्षक अधिकारी हा मुख्याधिकारी असतो. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. Nagar parishad कायद्यानुसार महिलांसाठी किती टक्के आरक्षण आहे? ऑप्शन आहे अ पंचवीस टक्के, ब तीस टक्के, क तेहतीस टक्के, ड पन्नास टक्के. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, पन्नास टक्के. Nagar parishad कायद्यानुसार महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
नगर परिषदेचे महसूल उत्पन्नाचे प्रमुख साधन कोणते आहे? ऑप्शन आहे अ कर, ब दंड, क दान, ड केंद्र सरकार अनुदान. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ कर. नगर परिषदेचे महसूल उत्पन्नाचे प्रमुख साधन कर हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. नगर परिषदेचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? ऑप्शन आहे अ जिल्हाधिकारी, ब मुख्याधिकारी, क नगर परिषद मंडळ, ड मुख्यमंत्री. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क नगर परिषद मंडळ. नगर परिषदेचे अंदाजपत्रक नगर परिषद मंडळ मंजूर करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. नगर परिषदेचे कामकाज कोण पाहतो? ऑप्शन आहे अ सभापती, ब राज्य सरकार, क महापौर, ड जिल्हा परिषद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ सभापती. नगर परिषदेचे कामकाज सभापती पाहतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. नगर परिषदेच्या निवडणुका कोण घेतो? ऑप्शन आहे अ राज्य निवडणूक आयोग, ब भारत निवडणूक आयोग, क जिल्हाधिकारी, ड गृहमंत्री. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ राज्य निवडणूक आयोग. नगर परिषदेच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेतो. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. नगर परिषद कोणत्या अधिनियमाखाली कार्य करते? ऑप्शन आहे अ भारतीय दंडसंहिता, ब महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट, क पंचायत राज अधिनियम, ड ग्रामविकास अधिनियम. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट. नगर परिषद ही महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट यांच्या अधिपत्याखाली कार्य करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. नगर परिषद कोणत्या गोष्टींची जबाबदारी घेते? ऑप्शन आहे अ संरक्षण, ब शेतीसाठी अनुदान, क कचरा व्यवस्थापन, ड न्यायदान.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, कचरा व्यवस्थापन. नगर परिषद ही कचरा व्यवस्थापनाची जबाबदारी घेते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. नगर परिषदेत किती प्रकारचे कर असतात? ऑप्शन आहे अ एक, ब दोन, क तीन, ड अनेक प्रकारचे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, अनेक प्रकारचे. नगर परिषदेत अनेक प्रकारचे कर असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. नगर परिषद अंतर्गत आरोग्यविषयक कामकाजासाठी कोण जबाबदार असतो? ऑप्शन आहे अ मुख्याधिकारी, ब आरोग्य निरीक्षक, क जिल्हा अधिकारी, ड पोलीस निरीक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, आरोग्य निरीक्षक. नगर परिषद अंतर्गत आरोग्यविषयक कामकाजासाठी आरोग्य निरीक्षक जबाबदार असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. नगर परिषदेतील धोरणे ठरवण्याचे काम कोण करते? ऑप्शन आहे अ राज्य सरकार, ब नगरपालिका मंडळ, क केंद्र सरकार, ड पोलीस प्रशासन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, नगरपालिका मंडळ. नगर परिषदेतील धोरणे ठरवण्याचे काम नगरपालिका मंडळ करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. नगर परिषदामध्ये वार्षिक अर्थसंकल्प सादर करणारा अधिकारी कोण? ऑप्शन आहे अ मुख्याधिकारी, ब सभापती, क महसूल निरीक्षक, ड नगरसेवक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, मुख्याधिकारी. नगर परिषदामध्ये वार्षिक अर्थसंकल्प सादर करणारा मुख्याधिकारी हा असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस. नगर परिषदेच्या सदस्यांचे किमान वय काय असावे? ऑप्शन आहे अ अठरा वर्षे, ब एकवीस वर्षे, क पंचवीस वर्षे, ड तीस वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, एकवीस वर्षे. नगर परिषदेच्या सदस्यांचे किमान वय एकवीस वर्षे इतके असावे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस. नगर परिषद कोणत्या क्षेत्रात काम करत नाही? ऑप्शन आहे अ रस्ते विकास, ब पाणी पुरवठा, क दूरसंचार नेटवर्क, ड आरोग्य सेवा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, दूरसंचार नेटवर्क. Nagar parishad दूरसंचार नेटवर्क या क्षेत्रात काम करत नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. Nagar parishad कोणत्या घटनेअंतर्गत अस्तित्वात आली? ऑप्शन आहे अ बेचाळीसवी घटना दुरुस्ती, ब त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, क चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, ड शहात्तरवी घटना दुरुस्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. Nagar parishad ही चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती या घटनेअंतर्गत अस्तित्वात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकोणतीस. नगर परिषदेमध्ये स्थायी समितीचे काम काय असते? ऑप्शन आहे अ कायदे तयार करणे, ब पाणी पुरवठा व्यवस्थापन, क आर्थिक आणि नियोजन कार्य, ड शाळा व्यवस्थापन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, आर्थिक आणि नियोजन कार्य. नगर परिषदेमध्ये स्थायी समितीचे काम आर्थिक आणि नियोजन कार्य करणे हे असते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीस. नगर परिषदेला निधी कोण पुरवतो? ऑप्शन आहे अ केंद्र सरकार, ब राज्य सरकार, क दोन्ही, ड आर बी आय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, दोन्ही. नगर परिषदेला केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्ही निधी पुरवतात. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, दोन्ही. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.